आमच्या एका कार्यक्रमानं आवळले ना सगळे नटबोल्ट. ते जुनं राजकारण इसरा आता. लय म्हणत होता ना, स्ट्रॉंग उमेदवार नाही, स्ट्रॉंग उमेदवार नाही. घ्या आता, येणाऱ्या काळात फक्त लीड मोजायचं. माढा विधानसभेचे भावी आमदार शिवतेज सिंह बाबा मोहिते पाटील. जसं धैर्यशील भैयांनी विजयदादांचं स्वप्न पूर्ण केलं, तसं आता शिवबाबा तुम्हाला स्वप्न पूर्ण करायचंय विजयदादांचं. काही झालं तरी चालेल शिवबाबा, पण या बारचीला आमदारकीला गुलाल आपण.
सोलापूर जिल्हा माढा मतदारसंघ मेंढापूर येथे धैर्यशील मोहिते पाटील व रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून MIDCच्या संदर्भात पाहणी करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ मुंबई, मुख्य कार्यकारी अभियंता पाटील साहेब तसेच प्रादेशिक अधिकारी वसुंधरा जाधव मॅडम व कार्यकारी अभियंता MIDC Solapur Shri Magar साहेब व क्षेत्र व्यवस्थापक सोलापूर श्री केळकर साहेब आले असता प्राध्यापक सतीश देशमुख सर तसेच ॲडव्होकेट शरदचंद्र पांढरे, चैतन्यदादा पवार तसेच सचिन पवार, पंडित पाटील, दत्तात्रय पवार, महेश पाटील, किरण कुंभार, समाधान सुतार व मेंढापूरमधील सर्व नागरिक उपस्थित राहून व त्यांच्या उपस्थितीत 300 एकर गटाची पाहणी करण्यात आली. लवकरच MIDC होण्याच्या मार्गावर.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.